तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लग्नाच्या पार्ट सिक्समध्ये. तर आपला आजचा हा सहावा पार्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला अहेर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणि आपले नवरदेव निघणार आहे आज, कारण आज आपली वरातीचा व्हिडिओ येणार आहे. तर झालं पॉसिबल तर मी यामध्येच ॲड करेल, नाहीतर मग आपल्याला वरातीचा एक सेपरेट बनवावं लागेल. कारण कसं आहे, वरात ही खूप मोठी होती आणि खूप डान्स वगैरे खूप मजा आली आणि त्याच्यासोबतच हे जे अहेर वगैरे होते हेही खूप झालेले आहेत, त्यामुळे हे सगळे शूट्स काढलेले आहेत मी आणि खूप जास्त मजा आलेली आहे. तर हाही ब्लॉग नक्की बघा आणि आणखी आपले लग्नाचे ब्लॉग वगैरे बाकी आहेत. एकतर माझा जॉब असल्यामुळे मला टाईम मिळत नाही एडिट करायला, पण तरीसुद्धा मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी एवढ्या क्लिप काढून ठेवलेल्या आहेत आणि या सगळ्या एडिट करून मी तुम्हाला दाखवत आहे. थोडा थोडा वेळ होतच आहे प्रत्येक ब्लॉगला, पण जितका वेळ होत आहे तितकी मजा येते, कारण तिथे एक्साइटमेंट आहे की पुढे काय आहे ब्लॉगमध्ये किंवा पुढे काय काय झालं लग्नात ते बघण्याची. तर चला आता आपण सुरू करूया आणि इथे थोडी हसी मजाक जी आहे ती दाखवतो आणि कोणी कोणी काय काय अहेर केले आणि टोटल किती झाले तेही तुम्हाला मी आता दाखवतोय.
चांगलं आहे. तुला पाहताना जीव कसा सावरू, गाणं आमच्या वरातीच. राजा मला नऊवारी साडी साडी. माझी प्यारी गो प्यारी गो महबूबा, माझे दिलाचे प्रेमाचे दिलरुबा, माझी जाने मन माशाल्लाह तुझी अदा, तुला पाहिलंय तौशी दिल जायला यो फिदा. सबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली तिच्या पैंजणाचा काल, माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमला ना माझ्या काळजाचा ढोल. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, माझा दिल दिलाय मी तुला, मला पागल करते ग. तुझ्या प्रेमात झालो या मी ग, माझ्या मनात वाजत.
नंतर पाहायच्या त्या, आता कुठे पाहत असतात का? आजी येत असते. आजीचं राहू दे आजीकडे, आजीला पाहायला पाहायचे असतात. दादा घ्या, हे घ्या, समोर लक्ष द्या, लक्ष असते त्याचं, अर्ध लक्ष तिकडे जाते.
मला काढायला उरायला.
नातू पण नातू पण किती कावडल्यासारखा भरून राहिला त्याच्यात. पाहू देत नाही.
हो, मग नंतर तुम्हालाच पाहायचे आहेत.
दुकानात दुकानात लावायचं जसं त्याला. अहो, पैसे ठेवायला लागते तिच्यावर पल्लवी.
आजी आजी थोडं साईडला. हम्म. नारळ इकडे द्यावं लागते ना, <laughs> सगळं सांगायला लागते बा. ते ओवाळा लागतात, असे ओवाळा लागतात सगळ्यांना, सगळ्यांना चौघांनाही ओवाळा लागते असं. हा असं याला म्हणत झालं दोनच वेळा. पैसे जमा करने की नई टेक्निक, पैसे कलेक्शन करने की. सियोगदाच्या मागे चांगला जॉब लागला, सियोगदाच्या मागे चांगला जॉब लागला म्हटलं. पण अक्काचा त्यांचा वेगवेगळा आहे का?
आ, बाकीचे कपडे गायब आहे, कपाटात जाऊन बसले आहेत.
असं कसं, असं चालत नाही. चला घरी जाऊन कपडे घेऊन या पहिले, कपडे घेऊन या पहिले.
चल जा मग आण.
आता व्हिडिओ दिसणार आहे, तुम्ही फक्त एकालाच दिलं, एकाला दिलंच नाही.
माझ्या भावाचा आहे तर हालत दाखवतो.
<laughs> नाही, त्या दिवशी तो कपडा दिला होता, तो दिलेला आहे, आहे तो कपडा, हा आहे आहे. आता तो काय मी तो नाही का मामाने दिला होता एक कपडा प्रेस, आणि ते ते दादाच्या होतं, थैलीतच होतं ते, आहे ते मिळाला, तो पोचला,
तो शिवायसाठी दिला होता आम्ही.
पावला, तो पोचला आहे, तो कपाटातच आहे वर, तो नाही टाकला सध्याचा, तोच ठेवला नाही.
थांब ना, आता याच्या हातात देतो मी ते. तो रिकामा राहील ना. हा? Repeat repeat.
तोच पप्पाले, तोच इकडे, असं कसं नाही ना, वहिनीने दिला ना आता.
हा, केला ना मी.
इथून पार्सल तिकडे जाते नाही लगेच,
चिल्लर पैसे इथंच भेटून राहिले.
चिल्लर पैसे भेटून राहिले म्हणजे सगळं इथलंच जमा केलंय ना. पाहिजे त्या पोत्यातल्या साड्या आहे का कोणाच्या आणलेल्या, काढल्या का चुपचाप?
बरोबर आहे.
हा
आजीनं मेकअप केला, फोटो बिटो घेतो आता.
बिलकुल
हं.
प्रूफ पाहिजे, दिली होती म्हणून. व्हिडिओ पाहून घ्या, व्हिडिओ सगळे प्रूफ दिसतात.
कांचनबाई लाटे.
ताई
कॅमेरा पुसून घे मागून.
संजय राव लाटे.
हम्म?
भातकुली.
हम्म, पुसून घे आता उभा राहा.
हा तेच आहे.
अगं त्या तीन दिसून राहिले काय तेवढं मध्ये?
ते हे आहे ना, ते मॅचिंग मॅचिंग आहेत ते.
अच्छा, मॅचिंग मॅचिंग आहेत का?
ते घालायला लागते तुम्हाला याच्यासाठी, याच्या वेळेला सत्यनारायणच्या दिवशी.
हम्म.
ते वेगळं ठेवून दे.
आणि आणि एखादा आवडला तर मग आपण हे काढून घेतला. नाही हो, कुर्ता बिर्ता आहे ना कुर्ते, मी फिटिंग करून घेईन रातोरात. टेलरिन बाई आमची हीच आहे.
फिटिंग करायची गरज आहे का?
नाही, मला पाहिजे असला तर.
हो, तुला फिटिंग करायची गरज.
हो, कशी आडवे तिकडे मोठे असले, चाळीस पन्नास साठचे असला नंबर तर तरी मी घालतो, शिवून घालतो <laughs> शिवून. आ नाही मम्मी आहेच नाही. हा खूप आहे माझ्याकडे.
अरे, एवढी स्पेस स्पेस जाते ना जास्त. अरे, पण मग एवढे घेत असतात का? मला घ्यायला लागतं ना त्याच्यातले अर्धे रुपये.
माझं असंच आहे, आपल्या आम्ही रोज पाहतो, आठवण आली तेव्हा आमचे व्हिडिओ पाहतो, त्याच्यासाठी आहे हे सगळं. पण काय दिलं, कसं झालं, कशी अशी म्हणजे सगळं माहित पडतं. उद्या बायको भेटते ते असले मोठी खुशी आहे की नाही? मोठं गिफ्ट आहे. कुर्ताच आहे तो. ते थैलीतच दे ना आंटी, थैलीच दे ना, ती थैलीच दे.
त्याला बसा लागत असते.
आले नाही तर ती थैली कुठे ठेवली आहे ती थैली?
हे
लाल साडी. अरे गोल्या थांब ना. हा. टाकायचं राहिलं ना. इथे आहेत का?
याच्या पहिलीची साडी दाखवली.
याच्या पहिलीच्या थैलीला पन्नीच नाहीये.
नाही का?
नाही, त्याच्या आतमध्ये टाकून दिला कागद असा कुठेतरी.
बघू दे, बघू दे.
टाकलाय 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 टाकलाय.
नाही नाही, ती नाही, ती नाही, ती नाही, ती तर मीच आणलेली आहे.
मग आज झालं मग याच्या आधी.
तर तुम्ही बघत आहात पत्रिकेत आम्ही लिहिलेलं होतं की अहेर पद्धत बंद आहे, तरीसुद्धा आमच्या घरातलं हे पहिलंच लग्न आहे मुलांमध्ये. तर म्हणजे पुढची पिढी जी आहे माझ्या पप्पांनंतरच्या पिढीमधलं हे पहिलं लग्न आहे महाजनांच्या घरातलं. त्यामुळे असं झालं आहे की सगळ्यांनी अहेर आणलेले आहेत. नाही म्हटले तरी इतके झाले ते दोन कट्टे भरले होते अहेरांनी, इतके कपडे होते ते. म्हणजे मम्मीसाठी साडी, पप्पासाठी ड्रेस, आजीसाठी साडी, असे एवढे कपडे झालेत. दादाला त्यात पैसे वगैरे, कोणी ड्रेस दिला, कोणी पैसे दिले, तर इतके अहेर झाले होते. आणि मग असं असतं की ज्यांनी ज्यांनी आपल्याला अहेर केला त्यांना आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यावेच लागतात, कारण एवढे त्यांनी अहेर केलेले आहेत. तर त्यासाठी आपण ते रिटर्न गिफ्ट घेतलेले होते. काही साड्याच होत्या, तर काही आपण गालीचे घेतले होते, काही ज्यांना रिटर्न गिफ्टमध्ये गालीचे द्यायचे त्यांनी गालीचे दिले आपण.
तर ते लग्नात दिसेलच तुम्हाला, लग्नात आहेत तो, कारण लग्न झाल्यावर असतं रिटर्न गिफ्ट. तर इथे सर्वजण अहेर करत होते आणि खूप छान मजा चालू होती. सुयोगदा आणि मी बसलो होतो सगळे. त्याच्यामध्ये काय होतं की कोणाची साडी कोणती आहे माहीत असावं, त्यामुळे आपण त्या यामध्ये काय करतो, चिठ्ठ्या लिहित होतो. तिकडे आत्या बसवलेल्या होत्या आम्ही, अरुणा आत्या, कल्पना आत्या, त्यानंतर आमच्या पिंटी अक्का ज्या आहेत त्या सगळेजण बसलेले होते आणि ते लिहित होते कोणती साडी कोणाची, त्याच्यात चिठ्ठी टाकत होते, जेणेकरून ती साडी ओळखू यावी की ही साडी यांनी दिलेली आहे. नाहीतर मग त्या मिक्स होतात आणि एखाद्या वेळेस जर इकडे तिकडे दिल्या गेली तर प्रॉब्लेम होतो. म्हणून ती काय असते की त्याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकल्या जातात आणि कोणाने कोणती साडी दिली, कोणत्या कलरची आहे ते सगळं त्यात माहीत पडून जातं. तर असे हे एक पोतं भरलं, आणखी दुसरं पोतं आणलं होतं आणि खूप पोते भरत होते. इतके मोठे अहेर झालेत तर खूपच मजा. आणि आणखी मजा बघा इथे काय चालली आहे तर हसी मजा.
पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली केली. जीवाचा पतंग उडतया तुझ्याच माग आता, काळीज घायाळ झालया सांगू तुला मी कसा, पाहून तुला ग आता मला काय झालं ग बोल ना ना. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. कोरू कोरून पाहत तुला पाहताना जीव कसा सावरू, गाणं आमच्या वरातीच. राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. माझं दिल दिलाय मी तुला, तुझा हसबंड कर गो मला. तुझ्या प्रेमात झालो या मी ग, माझ्या मनात वाजत.
लवकर. हम्म, हम्म, हम्म. हो, बदलून देऊ. हो हो हो.
नाही, आता आहे ते.
हम्म. अंतिका नाही करता येत आता.
डायरेक्ट युट्यूबवर भेटा.
नाही, मग आतापासून नको आणू म्हणा. जेव्हा आपली भीत तयार होईल तेव्हा लावून देतो म्हणा आपण. ते आतापासून यूज आणूच नको ना.
जुनं झालं, जुनं झालं, नवीन घे नवीन.
सगळे आवाज कट करायला लागेल, तुला बोलणं जाईल सगळं.
काश्मीर पाहिजे काश्मीर गोळ्या झाडाले आता कधी.
मॅडम.
पाय लंबे झाले पाहिजे.
त्या मॅडमला आम्ही पन्नास रुपयाचे बुक केलेले म्हणून खाली बसवलं. हजार रुपये दिले असते खुर्चीत बसवलं.
सोन टक्के.
चाललेले असतील त्याही टाकून द्यायचं.
अरे नाही, ते आम्ही नाही का संध्याकाळसाठी उद्या सकाळसाठी आणलेल्या.
तेही चालते, आम्ही जमा करून घेऊ.
हा कोणाचा आहे?
नाही, हाय, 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 यातलाच आहे.
पानाची आजी, पानाची आजी.
झाला झाला त्या पोराने केला.
कुठं झालं?
मामान केला.
चला.
आजीचा वेगळा आहे का?
बाळा
आजीचा वेगळा आहे का?
खाली बस.
पोरगी तर पाहून दिली नाही
चार पुरी देतो म्हणे आणून द्या.
घरात भांडण लावायचे ते घरात. चार घरही द्यायला लागेल मग सोबत.
काही कामाची नाही तू.
अबे आजीनं आणली नाही म्हणून तुला चांगली पोरगी भेटली.
आज दिवसभरापासून तशीच आहे. सत्यनारायणापासून आपल्याला एका पूजेपासून
डान्सही मस्त केला तिनं तिच्या
मस्त डान्स करायची एकटीच तिच्या अलग अलग स्टेप मध्ये मस्त पैकी.
सासू तंगे म्हणते मला काय
मला काय टेन्शन घ्यायला लागलं?
सासूबाईनं तिला शिकून दिलं, धीरे धीरे काम करायचं, तब्येत चांगली
हा.
झालं सगळं धीरे धीरे उडायला आता.
ठेवायची.
लावता का फोन?
धीरे धीरे
बस रे तू.
फक्त हे कर.
त्याला फक्त आपण नाटक करू, बाकी सब ठीक आहे, फक्त इथे बिघडलं. चांगल्यानं झाला पाहिजे.
असं आहे ना, तू चुकवून राहिला.
ओके, सगळ्यांचा गळ्याठा दाखवतो इकडे.
हा.
नवरदेवाचा हाताचा ड्रेस.
मी सकाळी रेणुकाले म्हटलं, ते म्हणे मला आणलं.
ओके.
ते कॉल
Hey Siri, call papa.
Vaibhav Silent.
Hey Siri, hey Siri, call papa.
लावला रे, लावला रे.
ऐकते ते कधी कधी. हो, करूनच राहिली ना रे.
मम्मी बरं याचा शूट तू कुठे गेला कॅमेरावाला? कॅमेरावाला कुठे?
चल आवाज दे कॅमेरावाल्याला.
तुमच्या हातात घड्याळ आहे का? नाही ना सर, तुम्हाला आता हीच चांगली वाटते. नाही नाही, हीच चांगली वाटते व्हाईट. नाही ते.
तर इथे दादाचा फोटोशूट वगैरे चालला होता आणि मग आम्ही घरी आलो आणि दादाला थोडं मी दुपट्टा वगैरे एकदम फिट करून दिला, पिन वगैरे लावून छान. तर आता नवरदेवाची जी वरात आहे दादाला घोड्यावर बसवायचं आहे आणि खूप भारी डान्स वगैरे आहेत, तर ते आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. तो आता मी तुम्हाला थोडंफार शूट आणखी दाखवून देतो आणि व्लॉग इथे एंड करतो. सो कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि पुढच्या व्लॉगसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे व्लॉग जे आहेत ते आणखीनच भारी आहे. हा जो पुढचा डान्स आहे ना, तर वरातीतला तुम्ही बघणार खूप भारी आहे, खूप मजा येणार आहे, खूपच जास्त. सगळ्यांनी डान्स केलेला आहे, म्हणजे अक्षरशः मम्मी पप्पा आणि सगळे ज्यांना डान्स येत नाही त्यांनीसुद्धा आज डान्स केला, तर इतका भारी डान्स झालेला आहे सगळ्यांचा. नक्कीच बघा, पुढे आपण बघूया आता. तर दादा आता निघतोय आणि थोडंफार तुम्हाला इथलं दाखवतो आणि मग आपण ब्लॉग एंड करूया.
हा हॅलो, हो हो तुझ्याकडे ठेव. एक लळ काढा, समोर ठेवा. अरे ते हे करायचं लागेल ना, ओवाळायला लागेल ना.
तर इथे नवरदेव जेव्हा घरातून निघतो तेव्हा तो तेलाचं भांडं ओलांडून किंवा तेलाचं भांडं बाहेर ढकलून मग तो बाहेर निघत असतो. आणि इथे त्याला लिंब लावून उतरवलं जातं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की कडुलिंबाच्या पानांनी ते नजर वगैरे काढली जाते किंवा ओवाळलं जातं आणि त्याच्यानंतर पायाखाली लिंबू ठेवलं जातं. जसं आपण कुठल्या शुभ कार्यासाठी आपण नेहमी जर बाहेर निघालो तर गाडीखाली आपण लिंबू ठेवतो किंवा आपण गाडीला लिंबू मिरची बांधतो, त्या टाईपचं ते नजर लागली नाही पाहिजे अशा म्हणून. तर हे सगळे इथे सगळ्या लेडीज मिळून करत असतात. तर तुमच्या ह्याच्यात होते का नक्की मला सांगा कमेंट्समध्ये. इथे दादाचं होत होतं आणि प्रत्येक लेडीज आणि त्याच्यामध्ये बहिणीचं काम असतं की भावानी परत मागे पाहू नये किंवा ते पदर वगैरे धरून कोणाची नजर लागू नये यासाठी ते असतं. तर ते मोठ्या बहिणीचं काम असतं, पण आपली मोठी बहीण थोडी तयारीमध्ये बिझी असल्यामुळे ईश्वरी होतीच.
बहिणींची कमी नाही आहे, आहेतच. तर मग ईश्वरी असल्यामुळे ईश्वरीनी ते पदर वगैरे धरला आणि तसं एक ती असते रसम आहे, त्यामुळे ती करावीच लागते.